नमस्कार, Sahyadri Sanvadच्या नवरात्र विशेष भागात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण देवीच्या नवीन नवीन वेगवेगळ्या रूपांना आपण बघतोय. अशीच एक देवी स्वरूप महिला, खरं तर आपण असं म्हणण्याचं कारणच आहे की प्रत्येक महिलेने प्रत्येक महिलेला जर मदत केली तर ती महिला कुठंपर्यंत पोहोचू शकते याचं जिवंत उदाहरण आहे माझ्याकडे. पूनम मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
पूनम कोळी घोडके मॅडम, अर्थातच भाग्यलक्ष्मी म्हटलं की त्यांचं नाव लक्षात येतं. अनेक महिलांना एकत्र करून भाग्यलक्ष्मी हा ग्रुप त्यांनी स्थापन केला. यामध्ये अनेक महिलांना त्यांनी रोजगार मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया आपण. मला जाणून घ्यायचं की भाग्यलक्ष्मी सुरुवात कशी झाली?
आपल्या ग्रुपची सुरुवात 2021ला नोव्हेंबरच्या 10 तारखेला आमची पहिली मीटिंग झाली. मी जस्ट एक असाच एक फक्त व्हॉट्सअप ग्रुप काढला होता आणि तिथं माझ्या ओळखीच्यांना मी ॲड केलं होतं आणि तिथं एकमेकींच्या एकमेकींच्या ओळखीनं तो एक ग्रुप तयार झाला. आणि मग तिथून लक्षात आलं की काहींना गरज आहे, मार्केटिंगची गरज आहे, सगळ्यांची इच्छा आहे की काहीतरी करायचं. सगळ्या मी अक्षरशः हा वर्ड वापरेन की वैतागल्या होत्या <laughs> घरातलं जे काही आहे रुटीन करून करून. प्रत्येक एज्युकेटेड होत्या, सगळं काही वेल सेटल्ड होतं, पण त्या प्रत्येक स्त्रीचं एक स्वप्न म्हणा किंवा ध्येय म्हणा, जे काही होतं ते राहून गेलं होतं असं जाणवत होतं. आणि करायची इच्छा होती पण अडत होतं की मार्केटिंग, लोकांपर्यंत पोहोचायचं कसं, हाच जाऊन सगळ्यांचा प्रश्न अडत होता.
बरोबर,
मग आम्ही फक्त एक मी पोस्ट टाकली की आपण एक मीटिंग घेऊया आणि एकत्र भेटूया. पहिल्या मीटिंगला फक्त 8 जणी आम्ही एकत्र आलो. ती मीटिंग 10 नोव्हेंबरला झाली आणि तिथून मग आम्ही ह्याचं सगळं आखणी केली, बांधणी केली. आणि आता जवळपास आमचे टीम मेंबर म्हटलं म्हणजे ज्या ॲक्टिवली ग्रुपमध्ये आहेत आणि ज्यांच्या बिझनेसचं मार्केटिंगची जबाबदारी आम्ही स्वतः घेतो आणि कन्सेप्ट क्लिअर आहे, एकमेकींना मदत करा.
किती महिला भाग्यलक्ष्मीशी जोडल्या गेल्या?
आता ग्रुपमध्ये आपले व्हॉट्सअपचे जवळपास 10 ग्रुप आहेत व्हॉट्सअपचे. फेसबुकचा आहे तो वेगळा, तिथं 2K member आहेत. आणि व्हॉट्सअपचे मिळून एक 4,500 प्लस महिला आज आमच्याशी जोडल्या गेलेल्या आहेत.
आणि यातल्या business किती पुढे आलेले आहेत?
business आता एकमेकींचं बघून सुद्धा खूप जणी तयार झालेल्या आहेत बिझनेससाठी. तसं मला एक नेमका आकडा सांगता येणार नाही ह्याच्यातल्या किती आहेत business करणाऱ्या. ग्राहक आणि business करणाऱ्या ह्या दोन्हींचं कॉम्बिनेशन हे 4,500चा एक.
हा, सुरुवात करताना आधी तुमचा स्वतःचा business होता की तुम्हाला यातनं प्रेरणा मिळाली?
हो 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 हो. हां, जेव्हा ही मीटिंग झाली वगैरे त्याच्या आधी माझा स्वतःच एक 4च महिन्यापूर्वी मी एक उडीद पापड प्रोडक्शन सुरू केलं होतं. तो पण हाच उद्देश होता की महिलांना रोजगार मिळावा, घर बसल्या रोजगार मिळावा. आणि एक लिज्जत पापडचं व्हिडिओ खूप मला इन्स्पायरिंग होता आणि त्याच्यातूनच हे सगळं मी सुरू केलं होतं.
हं.
आणि तिथं पण मला तोच प्रॉब्लेम होत होता की मार्केटिंग जमत नाही आणि जे सेट व्यापारी आहेत ते शक्यतो लोकल माल घेत नाहीत.
हं, हं, हं.
मला ते खूप म्हणजे वाईट अनुभव आलेले आहेत त्या बाबतीतले, कारण त्यांचे त्यांचे डीलर वगैरे म्हणा, डिस्ट्रीब्युटर म्हणा, ते ठरलेले असतात.
हं, हं, हं. बरोबर. बरोबर.
बाहेरून महाराष्ट्राबाहेरचे बरेच खूप कमी दरामध्ये त्यांना माल मिळत असतो.
हं.
त्याची क्वालिटी त्याबद्दल मी काही बोलणार नाही, पण इथल्या लोकांना ते नाही सपोर्ट करत असं मला अनुभव आला होता.
हं.
मग म्हटलं ह्या व्यापाऱ्यांकडे जाण्यापेक्षा आपणच घराघरात पोचूया आणि त्याच्यासाठी महिला एकत्र येणं.
हं.
ॲक्च्युली लहानपणापासून शाळे डेजपासून एक घोळक्यामध्ये राहायची खूप आवड आहे.
<laughs> ती पुढे कंटिन्यू झाली.
वर्गात हा ती पुढे कंटिन्यू आणि लिडरशिपची पण क्वालिटी होतेच.
हां.
आणि सुदैवाने चांगले लोक भेटत गेली.
बरोबर.
खूप कमी लोक मला ह्या प्रवासात तरी, आता 3 वर्ष झाली, ह्या नोव्हेंबर महिन्याला 3 वर्ष आपल्या ग्रुपला होतील.
हं. हं.
बोटावर मोजण्या एवढी लोक वाईट भेटली, पण ती पण काहीतरी शिकवून गेली, खूप छान शिकवून गेली आणि त्याच्यातून काहीतरी खूप चांगलंच घडलं.
बरोबर.
वाईट कधीही काही घडलेलं नाही आहे, हे लक म्हणावं की काय माहिती नाही आहे, परंतु सगळे हाताला हात धरणारी लोक मिळत गेली मला.
एखादी महिला जेव्हा काहीतरी करण्यासाठी बाहेर पडते किंवा तिला करायचं खूप असतं, इच्छा असते, पण काय करायचं हे कळत नसतं, कसं एक्झिक्यूट करायचं हे कळत नसतं.
हो, बरोबर बरोबर.
तर अशा महिलांसाठी भाग्यलक्ष्मी काय करतं?
ॲक्च्युली असे कॉल्स वगैरे खूप येतात ग्रुपला, कुणाच्या कुणाच्या थ्रू ते जॉईन झालेले असतात.
हं.
त्यांनी आधी स्टेबल राहून फक्त बघत असतात की काय चाललंय ग्रुपमध्ये, कोण कशी ॲडव्हर्टाईज करते.
हं.
मग त्यांना कळतं की ह्याचं हेड कोण आहे आणि नेमकं काय चाललंय.
हं, हं.
मग ते कॉन्टॅक्ट करतात. आमची महिन्याला मीटिंग असते, प्रत्येक महिन्याच्या पहिल्या सोमवारी आमची मीटिंग असते.
हं. हं.
तिथं ओळखी होतात एकमेकांच्या, ओळखीनं एकमेकांचं मार्केटिंगही होतं आणि टीम मेंबर जे कन्सेप्ट म्हणली त्यांना आम्ही कंपल्सरी केले की तुम्ही एकमेकींकडूनच प्रोडक्ट घ्यायचं, ऑर्डर बाहेर जाऊच द्यायची नाही तुम्ही, आणि रेफर पण एकमेकांना करायचं.
हं, हं, हं. हं.
आता मला तर इतकी सवय लागली, कुणाची स्टेटस जरी बघितलं आणि त्यांच्या घरात काहीतरी कुठल्या तरी कार्यक्रमाची गडबड जरी दिसली तरी मी त्यांना रिप्लाय करणार, मेहंदीवाली हवी आहे का, मेकअपवाली हवी आहे का. मग लगेच आम्ही एकमेकींचे नंबर शेअर करतो.
हं.
बाहेर अजिबात ऑर्डर जाऊ देत नाही. आणि ज्या नाही करतात ना त्यांना फर्स्ट स्टेपला तर मी म्हणते की भांडवल तुम्ही गुंतवू नका, तुम्ही अंदाज घ्या आधी.
हं, हं.
तुम्ही रिसेलिंगला सुरुवात करा किंवा कमिशन बेसिसवर करा, असं स्टेप बाय स्टेप करा.
हं.
मग तुम्ही प्रोडक्शनमध्ये एंटर करा.
नाही, तुम्ही भांडवल म्हणलात त्यावरून असं लक्षात आलं माझ्या की आता बऱ्याच वेळेला पैसा खूप गोष्टींना मॅटर करतो.
हं. हं, हं, हं.
म्हणजे माझ्याकडे नाहीये तेवढा पैसा, तर मी काय business करणार, असं प्रत्येकाला वाटत असतं.
बरोबर. हं.
करायची इच्छा आहे पण नाहीये हातात.
बरोबर. <chuckles> बरोबर.
तर यांच्यासाठी पण काहीतरी मार्गदर्शन तुम्ही करत असाल, म्हणजे हे मार्गदर्शन आमच्या प्रेक्षकांना पण मिळेल.
हो, हो, हो. <chuckles> बरोबर आहे.
<chuckles>
बिझनेससाठी भांडवल हवंच असं काही मी म्हणत नाही.
हं.
तुम्ही तेच म्हटलं की तुम्ही रिसेलिंगपासून सुरुवात करा. म्हणजे तुम्हाला तो मार्केट समजेल सगळा.
हं.
आता माझा पापडचा उद्योग आहे, उडीद पापडचा. माझ्या आता सध्या 14 महिला आहेत ज्या रिसेलिंग करतात. घर बसल्या माझ्याकडून होलसेलमध्ये घेतात, मध्ये त्यांना मार्जिन मिळतं आणि ते रिसेलिंग करतात.
हं. हं. बरोबर.
ह्यातून काय होतं की त्यांना अंदाज येतो की ह्या मालाला कसं रिस्पॉन्स आहे, कसा प्रतिसाद आहे.
हं. हं.
मग त्याच्यातून प्रगती होत जाते. आज त्या पापड ठेवतील, उद्या आणि काहीतरी ग्रुपमध्ये दिसतं, ते पण ते विचार चौकशी करतील, ते सुद्धा सुरू करतील. त्यातून जर त्यांचा क्राऊड एवढा वाढला, ग्राहक वर्ग विश्वासाचा सापडला, मग मी त्यांना सजेस्ट करेन मग तुम्ही भांडवल त्याच्यातून गुंतवा.
हं.
ह्याचं जे प्रॉफिट मिळालेलं आहे रिसेलिंगमधून, पहिला रिस्क खरंच घेऊ नका.
हां.
भांडवल जर गुंतवलं तर टेन्शनही बरोबर येतं. <chuckles> हां, त्यामुळं पहिला भांडवल गुंतवण्याच्या ह्याच्यात पडू नका.
ते तर आहेच. <chuckles>
रिसेलिंगच्या ह्याच्यातून तुमचं प्रॉफिट बाजूला काढा. मग स्वतःचं प्रोडक्शनकडं वळू शकता तुम्ही. धाडस मग आपोआपच निर्माण होतं आणि शिकत शिकत जाऊन मग ते पूर्ण सेट होऊ शकतं तुमचा business.
बरोबर. भाग्यलक्ष्मीचे काय पुढे जाऊन काय प्लॅनिंग्स आहेत?
पुढे जाऊन आता तरी बऱ्यापैकी आपली पूर्ण सांगलीमध्ये ओळख आहे. आपण विभाग सुरू केलेले आहेत. मिरज विभाग आहे. तिथले तिथले प्रमुख पण वेगवेगळे असतात आपल्या ग्रुपचे. आता पूर्ण ग्रुपची संस्थापिका अध्यक्ष जरी मी असले तरी मिरजेच्या वेगळ्या असणार, कोल्हापूरच्या वेगळ्या आहेत, बुधगावच्या वेगळ्या आहेत.
हं.
अशा प्रत्येक ठिकाणी आपले विभाग सुरू आहेत. तर तिथल्या तिथं त्यांचं त्यांचं काम जसं आमच्या लेवलला सुरू आहे तसंच तिथंही सुरू असतं.
हं. बरोबर.
आणि एकमेकींचं आणि नंतर पुढे जाऊन इकडचे ग्रुप तिकडचे ग्रुप हे सगळे आणि एकत्र पण एकमेकांना मदत करतात. हेच थोडंसं वाढवायचं आहे. अजूनही खूप जणींपर्यंत पोहोचायचं आहे आम्हाला. असं नाहीये की खूप पोहोचलंय. अजून सुद्धा ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचायचो राहिलं आहे, ते पोहोचायचं आहे. सामाजिक कार्य मी ॲक्च्युली कंपल्सरी करते. जेव्हा तुम्ही business करता तेव्हा सामाजिक जाणीव ठेवून थोडंफार का होईना, की असं नाही की खूप काही तुम्ही डोनेट करा किंवा काय करा, असं नाही आहे.
हं.
पण तुम्ही ती सामाजिक बांधिलकी जपा आणि तसे आमचे काम खूप असतात.
थोडे थोडेच मदत करतात, कारण प्रत्येक मध्यमवर्गीय स्त्री आहे, प्रत्येकीला खूप मोठं जमत नाही.
बरोबर.
आता मध्ये आम्ही 2-3 शाळेमध्ये वह्या वाटप केल्या. ते आता मी अफोर्ड करू शकते की मी एक 2-3 डझन वह्या देऊ शकते, पण मी असं पुढे जाऊन नाही जाणार की अरे 2 डझन वह्या घेऊन मी कशी जाऊ असं म्हणणार.
बरोबर.
पण आमच्याच ग्रुपमधल्या सगळ्याच मिळून जर 2-2 2-2 डझन घेऊन गेले तर ते गरजू विद्यार्थ्यांची गरज भागते.
हं. बरोबर.
असे सुद्धा बरेच आम्हाला प्रोजेक्ट पुढं सुद्धा हे करायचे आहे. आता सध्या आमचं काम सोशल मीडियावर आहे.
हं.
सोशल मीडियावर एका ठिकाणी जाऊन रिस्ट्रिक्शन्स येतात, विश्वासाचा प्रश्न येतो, कारण ओळखीचं नसतं.
हं, हं.
पुढचा जो business वुमेन आहे ती ओळखीची नसते, मग तिचं जे प्रोडक्ट आहे त्याच्या ते कसं आहे ह्याच्याबद्दल एक शंका असते ग्राहकाच्या मनात.
बरोबर. हं. हं, हं.
तिथं जाऊन पण परंतु जो येतो ना तो मिटवायचा आहे. <laughs> जे एखादं प्लेस जिथं जाऊन बघतील सुद्धा सोशल मीडियावर त्यांना त्याचं कळेल आणि एका ठिकाणी जाऊन ते बाय सुद्धा करतील, असं एखादं प्लॅटफॉर्म पण कायमस्वरूपी, हे पण माझी खूप इच्छा आहे.
हं. हं, हं. एक महिला म्हणून एवढं सगळं काम करत असताना इतके वर्ष तुम्ही आता काम करतायतच, पण काय असा अनुभव एखादा लक्षात राहण्यासारखा की महिला म्हणून
<laughs> माझाच असं म्हणत नाहीये, महिला सगळ्याच कॉमनली आजपर्यंत जितक्या मला भेटल्या किंवा काय, त्या सगळ्यांच्याच बाबतीत त्यांना कॉम्प्रोमाइज खूप करावे लागतात. खूप पुढं जायचं असतं त्यांना, खूप करायची इच्छा असते, पण त्यांना बॅलन्स खूप राखावा लागतो. घरची जबाबदारी म्हणा, मुलांचं म्हणा, आणि स्वप्न, इच्छा, बिझनेसकडं लक्ष देणं, ह्या सगळ्या कॉम्प्रोमाइज खूप कराव्या लागतात. आणि अजूनही आपण कितीही मॉडर्न झालो ना <laughs> तरीही पुरुषप्रधान संस्कृती संपलेली नाहीये अजून सुद्धा भारतामध्ये, त्यामुळं त्याचा थोडा इफेक्ट पडतोच.
या गोष्टी?
आणि असे पण बऱ्याच महिला येतात की त्या आहेत अडचणीत आहेत, सांगू शकत नाहीत, त्यांच्यासाठी सुद्धा काहीतरी करायची खूप इच्छा आहे.
हं. मला वाटतं या सगळ्या मल्टीटास्किंग करण्याची जी काही ताकद आहे ती मला वाटतं स्त्रीकडेच दिलेली आहे देवाने.
ओके. हां, ते पण आहे, ते पण आहे.
<chuckles> त्यामुळेच ती करू शकते एवढं सगळं.
हो, हो, हो. तर टास्किंगचा खरं काहीतरी वेगळा प्रकार होतोय की काय, एक एकदा असं वाटतंय. बर्डन किंवा मानसिक अस्थिरता ह्याचं प्रमाण पण खूप आहे.
हं, हं. हं.
ती स्त्री सांगत नाही कोणाला.
हं.
तिला सहन करण्यासाठी आपण नेहमी म्हणतो की नाही तिला सगळं जमतं, ती सहन करते, परंतु ते खूपच प्रमाण आता वाढायला लागलंय की काय असं वाटतंय.
हा जो काही तुम्ही भाग्यलक्ष्मीचा डोलारा उभा केलाय तो नक्कीच तुमची जी काही स्वप्न आहेत ती पूर्ण होणारच आहेत मला असं वाटतंय.
ओके.
पण यातल्या प्रत्येक महिलेला आज एक वाटत असेल की मी काहीतरी भाग्यलक्ष्मीसाठी करावं, कारण त्यांनी तिला काहीतरी मिळवून दिलंय.
धन्यवाद. ओके. बरोबर.
तर मला म्हणायचं की त्यांच्यासाठी काही नवीन नवीन संधी त्यांना उपलब्ध करून देण्यासाठी तुम्ही काय कराल?
प्रत्येकीच्या आमच्यात हेल्दी वातावरण म्हणेल मी. टीम मेंबरमध्ये वगैरे म्हणेल की एकदम हेल्दी वातावरण असतं. असं नाही की एक लीडर झाली, तिची हुकुमशाही चालते <laughs> वगैरे असं काही नाहीये. आणि फर्स्टली आम्ही खूप असं प्रोफेशनल किंवा फायदाच बघून करतोय असं अजिबात ठेवलेलंच नाहीये वातावरण. एकच कन्सेप्ट आहे की मदत करा, फ्रेंडली रिलेशन ठेवा, मदत करा, एकमेकींना समजून घ्या. आता एक जण आजारी असले तरी तिच्या घरी दुसऱ्या दिवशी सगळेजण जाणार की काय झालं म्हणून, आणि तिला खूप छान वाटतं. म्हणजे ती ऍटलिस्ट एकटं तिला वाटत नाही किंवा हे नाहीये असं वाटत नाही तिला.
एकीची ताकद.
हा, एकीची ताकद. हो. आणखी म्हणजे सगळ्यात महत्वाचं, जो आपल्या लेडीजवर लेबल लागलाय ना की चार बायका एकत्र आल्या की पटत नाही वगैरे, ते खोडून काढायचं निम्म काम केलंय आम्ही.
मी हेच विचारणार होते तुम्हाला, कारण 4,000-4,500 महिलांना एकत्र घेऊन जायचं हा इतका मोठा टास्क आहे खरं तर.
पण <laughs> हो, हो, हो. बरोबर आहे.
तर तो कसा बॅलन्स?
डोकं शांत ठेवून कोणतंही काम करणं हे खूप महत्वाचं आहे. खूप जणींचं मी बघितलंय की थोडं ताण आला किंवा काय आला, आवाजाचा लेवल आपोआप वाढतो. <laughs> एकीचा वाढला ना ते तिथलं वातावरणच फिसकटतंय. पण शक्यतो मी ॲज अ हेड म्हणून नेहमी मी शांत असते. मला खूप कमी लोकांनी बघितलं असेल की मी चिडली आहे किंवा माझा खूप आवाज चढलाय. माझं असं कधीही होत नाही. आणि आपण असं असलं ना की बाकीचे सुद्धा ओके ओके ठीक आहे. आणि काही नियम काही हे आहेत, मग ते त्यांचं त्यांच्यातच असतं की नाही नाही मॅडमना ते चालत नाही त्यामुळे हे नको आपण, असं त्यांच्या त्यांच्यात एक असते चर्चा असते सुरू.
नक्कीच या सगळ्यासाठी तुम्हाला Sahyadri Sanvadकडून खूप खूप शुभेच्छा आहेत.
ओके, Thank you. मला पण तुम्ही इथं बोलवल्याबद्दल, स्वतःला व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल तुमचं खूप आभार.
नक्कीच तुमच्या या कर्तृत्वाला आमचा सुद्धा सलाम आहे.
ओके. वा.
Thank you.